नमस्कार मंडळी, आज आपण आहोत किल्ले धारूर तालुक्यातील गावंदारा या ठिकाणी. जर पाहिलं तर महावितरणकडून अपुऱ्या साहित्यामुळे या ठिकाणी जे काही रोहित्र आहेत अ, ते संपूर्णतः गेल्या चार दिवसापासून बंद आहेत आणि अर्धे गाव अंधारामध्ये आहे. याकडे जर पाहिलं तर महावितरणकडून गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी जो काही डीपी ठेवण्यात आला आहे, खाली अ, डबा ठेवण्यात आला आहे, ते डबा बंद आहे आणि अगदी एका डब्यावर अ, अर्धं गाव चालतं आणि एका डब्यावर अ, अर्धं गाव चालतं. तर यामध्ये जर पाहिलं तर गेल्या अ, अनेक दिवसापासून अपुरं साहित्य आहे. जर पाहिलं तर पुढे फ्यूज पण नाहीत, अ, वायर पूर्णतः जळालेले आहे, या ठिकाणी कुठलीही स्वच्छता नाही आणि याकडे महावितरणचे कर्मचारी अ, दुर्लक्ष करताना दिसून येतात. गेल्या अनेक दिवसापासून जर पाहिलं तर म- गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी लाईनमॅन फिरकलेले नाहीत आणि गावामध्ये गेल्या चार दिवसापासून अ- अर्ध्या गावामध्ये अंधार असतानाही महावितरणकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अ, त्याचप्रमाणे गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी या ठिकाणी अ, बिलं भरण्यात आले होते, मात्र बिलाच्या पावत्या कुणाला देण्यात आल्या नाहीत किंवा ऑनलाईन कुणालाही मेसेज पडले नाहीत. याकडे अ, जर पाहिलं तर महावितरणचा सावळा सावळा गोंधळ या ठिकाणी गावंदारा येथे दिसून येतो व अ, महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी या ठिकाणी ग्रामस्थ करत आहेत. गोवर्धन बडी, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.
त्यावर नागपूर नव्हतं जोडलं ते सांगू साईडला.
कोण इंग्लज होईल?
त्यानं यानं किती इंग्लिश.
माणिकचा नंबर होता ना त्याच्या जावं.
त्याच्याकडून का नाही ते नाही.
हॅलो,
हा मग काय.
कशावर? दहाच्या दहा अकराच्या पुढं आलो लगेच मी, दहा मिनिटं. हो हो हो. आता आपण येणार सुद्धा नाही इकडे, ते किती म्हणले तरी. काम आता उद्या दत्तला ह्याला.